शिक्षण महर्षी चंद्रराव चव्हाण गुरुजी अर्थात चंद्रराव गुरुजी यांचे आपले खुद्दीवाचे संबंध होते आज त्यांचा तुका अनावर समारंभ आपल्या प्रमुख उपस्थित होतो आहे काय भावना साहेब गुरुजी हे आम्हाला अतिशय आधार स्तंभ होते त्यांच्या सान्निध्यात आम्ही नेहमी असायचे मी, मी राजकारणात आल्यानंतर तर ते मला खूप मदत करायचे माझ्या पहिल्या इलेक्शनला करमाळ्यामध्ये ते रात्रंदिवस त्या ठिकाणी असायचे आणि त्या सगळ्या लमाणतांड्यावर ते तिथं जाऊन यायचे सगळे सांगायचे मी अशा ठिका अशा अशा ठिकाणी गेलो हे केवळ माझ्याच वेळेस नाही तर नंतर काँग्रेस पक्षाच्या सगळ्या त्या उमेदवारांच्यासाठी गुरुजी सातत्यानं प्रयत्न करत असत एक तत्त्ववादी अशा प्रकाराचे हे आमचे काँग्रेसचे नेते होते आध्यात्मिकाची त्यांना जोर असल्यामुळे सत्यवादी विचारसरणीनं ते नेहमीच पुढं जात असत आणि त्या विचारातून त्यांनी आपल्या संस्था उभ्या केल्या नेहरूनगरचं सगळं वसाहत उभी केली शिक्षणाचं क्ष क्षेत्र खे, त्यांनी निवडलं आणि त्या ठिकाणी डी एड कॉलेज बी एड कॉलेज सगळं झालं इतकंच नाही तर मिलिट्री कॉलेज त्यांनी विद्यालय काढलं हे दूरदृष्टी असल्याशिवाय माणूस हे करू शकत नाही तर असं हे दूरदृष्टी असणारे हे आमचे नेते आज नाही आहेत पण ते आता आम्हाला समोरच आहेत असं वाटतं तर आज त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण आहे त्याला मुद्दा मी मुद्दाम इथं उपस्थित राहिलो कारण काही दिवसापूर्वी मला त्यांच्या चिरंजीवाने मला आमंत्रण दिलं आणि मी येतो म्हणून सांगितलं तो बारा तारखेला त्याप्रमाणे मी आलो हा पुतळा उद्याच्या पिढीकरता खूप प्रेरणादेयी असेल